मालेवाडी सप्ताहामध्ये आरोग्य शिबिर संपन्न. पाथर्डी तालुक्यातील मालेवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ऊस तोडणी मजूर महिला भगिनी तसेच बालकांसाठी मोफत असे आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. देवनाथ फाउंडेशन व चाइल्ड केअर हॉस्पिटल अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या शिबिरासाठी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर उज्ज्वला शिरसाट, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रियंका शिरसाट, देवनाथ फाउंडेशनचे डॉक्टर ज्ञानेश्वर दराडे, डॉक्टर विद्या दराडे यांनी आलेल्या रुग्णांची तपासणी करून मार्गदर्शन केले व गरजू रुग्णांना औषधोपचार देण्यात आले. यावेळी महिला भगिनी व बालक वर्ग एकूण 112 रुग्णांची तपासणी करण्यात आली. असेच विविध प्रकारचे उपक्रम नेहमीच देवनाथ फाउंडेशनच्या माध्यमातून ऊसतोडणी कामगारांच्या आरोग्य संवर्धनासाठी नियमितपणे भगवानगड परिसरामध्ये घेण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन डॉक्टर देवनाथ फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर दाडे यांनी केले. उज्ज्वला शिरसाट यांनी ऊसतोडणी मजुरांच्या बालकांसाठी समृद्ध आहार व उपयुक्त जीवनशैलीवरती सखोल असे विवेचन केले. तर डॉक्टर प्रियंका शिरसाट यांनी स्त्रियांनी बदलत्या काळात आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे तसेच आहार कशा प्रकारचा घेतला पाहिजे याबाबत सविस्तर असे मार्गदर्शन केले. या शिबिरासाठी विठ्ठल खेडकर, अंबादास खेडकर, अनिल जवरे, गहिनाथ दराडे, दादा दराडे, नाना जवरे, कांता मामा टाकसाळे, कमल फुंदे, जनाबाई दराडे, नंदा टाकसाळे आदींनी विशेष असे परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल जवरे यांनी तर आभार विठ्ठल खेडकर यांनी मानले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे मालेवाडीकर सह भगवानगड परिसर प्रतिनिधी.